nagpur आत आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे प्रत्येक पक्षानं रॅली काढत लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. congress नं आज व्हरायटी चौकातून बाईक रॅली काढली. यावेळेस congress चे उमेदवार नाना पटोले यांनी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला माळा अर्पण करत रॅलीला सुरुवात केली. स्वतः बाईक चालवत पटोले रॅलीमध्ये सहभागी झाले. या निवडणुकीत सर्व प्रश्नांची उत्तरं जनता देईल असंही त्यांनी सांगितलं. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुनील ढगे यांनी.
शेवटचा दिवस आहे आणि congress चे उमेदवार नाना पटोले आज बाईक रॅली काढणार आहेत. नेमकं भाऊ काय सांगाल, शेवटचा दिवस आहे आणि
नागपूरकरांनी माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे, मोठा आशीर्वाद दिलेला आहे आणि माझा विजय निश्चित आहे.
भाऊ एक गोष्ट की या प्रचारादरम्यान अनेक आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले, ए पार्सल वापस पाठवा असं पण बोलण्यात आलेलं आहे.
आता असं आहे की नागपूरकरांमध्येच एक चर्चा सुरू झाली, भाजपमध्येच चर्चा सुरू झाली की गडकरी इथं निवडून येत नाही म्हणून आता त्यांना इंदोरच्या सेफ जागेत पाठवा, अशा पद्धतीचं एक चर्चा सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे नेमकं पार्सल कोण आहे ही भूमिका आता नागपूरकर जनता सुचवेल.
भाऊ या ठिकाणी जर आपण बघितलं तर अनेक मुद्दे आहेत, तुम्ही अनेक आरोप सुद्धा लावलेले आहेत, जनतेमध्ये नेमकं
लोकांनी मी जे आरोप लावले ते वस्तुस्थिती नव्हती, लोकांनी मान्य केलेलं आहे की विकास nagpurचा नाही झाला, nagpurच्या जनतेचा नाही झाला, विकास कोणाचा झाला? गडकरींनी जे निवडणुकीचं ॲफिडेविट जाहीर केलं त्याच्यामध्ये पाच वर्षात गडकरींचा विकास किती झाला हे नागपूरकरांनी पाहिलेलं आहे.
भाजपकडून नित्यानं सांगण्यात येते की काँग्रेसवाल्यांनी जर विकास केला असता तर कदाचित आम्ही आलो नसतो या ठिकाणी.
असं आहे, खोटं बोलून एकदा सत्य देऊ शकतात. आज त्यांनी काल मॅनिफेस्टो डिक्लेअर केला, लोकांनी त्वरित म्हणलं की पुन्हा एक जुमला दिला, त्याच्यामुळे यांच्या जुमलेबाजीला आता लोक ओळखून आहेत.
एकंदर म्हणजे हा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि ही आज सगळ्या प्रकारचे जे फंडे आहे ते प्रचाराचे फंडे या ठिकाणी वापरले जात आहे आणि एकंदर आज या प्रचाराचा तोफा थंडावणार आहे. कॅमेरामन सचिन सयाम, Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.